Good morning, welcome to my channel. आज आपण जे आपले जे जेवण शिल्लक राहतं त्यापासून कटलेट बनवणार आहोत. आणि ही मी आज फ्लावरची भाजी होती माझी, ती बाउलमध्ये घेत आहे. त्यामध्ये हा राहिलेला उपमा घेत आहे. त्यामध्ये हा राहिलेला थोडासा भात होता तो पण मी त्यामध्ये घालत आहे. त्यामध्ये आपण हे थोडं एक चमचाभर मिक्स हर्ब घालणार आहोत आणि हा एक चमचा किचन किंग मसाला वापरणार आहोत. ती थोडंसंच घालणार आहे कारण आपल्या उपमामध्ये आणि भाजीमध्ये मीठ आहे, पण थोडासा आपण राईस मिक्स केल्यामुळे थोडंसं मीठ घालत आहे. आणि त्यामध्येच मी आपण गाजर वगैरे काही घालणार नाही आहोत, तर सुके आपले खायचे हे चणे शेंगदाणे घालणार आहोत, कारण त्यासाठी थोडासा खाताना क्रिस्पीपणा येईल म्हणून. आणि आता हे मी सगळं मिक्स करून घेईन. मिश्रण आता आपलं तयार आहे, बघू शकता. आणि ह्याचे आपण आता कटलेट बनवणार आहोत. त्यासाठीची पुढची कृती मी दाखवते. हे आपण आता तेल गरम करत ठेवलं आहे आणि हा मी बटाटा किसून घेतलेला आहे, कारण आपण उपमा घातलेला आहे कटलेटमध्ये, भात पण आहे, त्यासाठी मी हे बटाट्याला लावून ते कुरकुरीत असं थोडंसं फ्राय करणार आहे. आपण ह्याच्या आत बटाटा टाकलेला नाहीये, त्यासाठी मी वरून हा बटाटा लावते. बघू शकता.
हे बघा, हे आपण उलटे फिरवतोय, छान असे झालेले आहेत. आणि याला मी रवा टोस्ट वापरला नाही, म्हणजे आपण उपमा ह्याच्यामध्ये भरपूर राहिलेला होता उपमा, तर तो उपमा मी मिक्स केलेला आहे, भात पण आहे, त्यासाठी मी ही अशी बनवले. आणि त्याचा वास छान येतोय किचन किंग मसाल्यामुळे. ही कटलेट तयार आहे. ही तुम्ही कशावरही खाऊ शकता. ही टेस्टी झालेली कटलेट आहेत. आणि तुम्ही मला ही अशा पद्धतीने करून बघा. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.